हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे रविवार, तर आज तारीख आहे दहा. तर आज मी रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहे. तर सर्व माझे भाऊ येणार आहेत, त्याच्यामुळे मी आज सकाळी सकाळी व्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर व्लॉगला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर सकाळी सकाळी इथे मी चहा घेऊन बाहेर आलेली आहे. तर आता मी जवळजवळ साडेसात वाजत आहेत आणि आत्ताशिकच मी सात वाजता उठले होते. तर आणखीन कोणत्याही कामाला मी हात लावलेला नाही. तर सकाळी उठून ब्रश वगैरे करून सकाळचे जे कामं होते ते आवरून इथे चहा बनवून घेतलेला आहे. आता आम्ही चहा घेणार आहेत आणि नंतर मी माझ्या कामाला सुरुवात करणार आहे. तर आजचं दिवसभराचं रुटीन मी थोडं थोडं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज मला वरच्या ज्या रूम आहेत त्या साफ करायच्या आहेत, कारण आज संध्याकाळीच वरी किरायदार येणार आहेत, त्याच्यामुळे मला त्या रूमसुद्धा साफ करायच्या आहेत. तर चहा वगैरे घेऊन मी माझे शस्त्र घेऊन लगेच लागले कामाला. तर आता मी जात आहे वरी. तर वरती आल्यानंतर पाहू शकता इथे किती घाण झालेलं आहे. तर हे सर्व मला एकदा झाडून पुसून घ्यायचं आहे. तर खूपच घाण झालेली आहे आणि बाहेर जी छोटीशी बाल्कनी आहे ती तर पक्ष्यांनी खूपच घाण केलेली आहे. तर सर्वात अगोदर हे झाडून घेणार आहे आणि याच्यावर पाणी टाकून ठेवणार आहे, म्हणजे बाकीचं सर्व होईपर्यंत व्यवस्थित मुरेल आणि जास्त मला मेहनत लागणार नाही, व्यवस्थित निघेल. तर सर्व धूळ धूळच झालेली आहे, कारण जवळजवळ तीन चार महिने झाले या रूमा बंदच होत्या, त्याच्यामुळे पूर्ण ही धूळ धूळ झालेली आहे. सर्व एक वेळेस मला साफ करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी सर्व झाडझूड आवरून घेतलेली आहे पूर्ण. आता हे पुसून घेणार आहे सर्व. त्या अगोदर काय करायचं आहे, अगोदर ही बाल्कनी धुवून घ्यायची आहे, कारण पक्ष्यांनी खूप घाण केलेली आहे. आणि मी झाडाच्या अगोदर याच्यावर एक बकेट पाणी टाकून ठेवलं होतं, जेणेकरून धुवायला जास्त वेळ लागणार नाही. आणि ह्या दोन रूम पुसूनच घेणार आहे, किचन वटावरतून धुवून घेईल आणि नंतर हे मागचं धुवून घेणार आहे. तर इथून पाहू शकता महादेवाचं मंदिर किती जवळ आहे.
चला तर मग आता सर्व धुवून पुसून घेणार आहे, कारण खाली गेल्यानंतर सुद्धा भरपूर गोंधळ आहे. आणि काल रक्षाबंधन होतं, तर आज माझे भाऊ बहीण रक्षाबंधनसाठी घेणार आहेत, तर मला स्वयंपाक वगैरे सुद्धा बनवायचा आहे. आणि हे पाहू शकता तो पक्षी आणखीन गेलेला नाही, तर तो जाण्यासाठी इथे मी दरवाजा उघडा ठेवलेला आहे, परंतु त्याला बहुतेक वाटत असेल की ती खिडकी आहे आणि तिथून जाता येईल. रफ्ता रफ्ता होले होले दिल को चुराया तूने, दिल को तो पता ही ना चला. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, मी सर्व साफसफाई करून घेतलेली आहे. रॅकसुद्धा एक वेळेस पुसून घेतलेले आहेत. तर वरचं माझं सर्व आवरून झालेलं आहे आणि आता जाता जाता मी पायऱ्या झाडून पुसून घेणार आहे खालीपर्यंत. आणि जो तो पक्षी अडकला होता त्याला मी एक वेळेस काढून दिलेला आहे. तर चला तर मग आता नंतर भेटूयात. तर हा रात्रीचा व्हिडिओ आहे. तर मला आज सकाळी श्रीखंड बनवायचं होतं, त्याच्यासाठी इथे मी एक लिटर दह्याचं एक लिटर दुधाचं दही बनवून घेतलं होतं आणि ते दही मी रात्रभर इथे एका पांढऱ्या कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं. आणि खरंच खूप यम्मी हे श्रीखंड झालं होतं, कारण जेव्हा मी एडिटिंग करत आहे आहे तर तेव्हा तीन चार दिवस होऊन गेलेले आहेत. तर खरंच खूप यम्मी झालं होतं आणि सर्वांना खूप श्रीखंड आवडलं. तर या रेसिपीने एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला पण सर्वांना नक्कीच आवडेल. तर पूर्ण एकदा पाणी यातलं निथळून पूर्ण असंच आपल्याला बांधून एका नळाला बांधून ठेवायचं आहे रात्रभर, म्हणजे याचं एक्स्ट्रा सर्व पाणी निघून जाईल. आणि एक्स्ट्रा पाणी निघून गेल्यानंतर सकाळी पिठी साखर, आपल्या आवडते ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे आहेत, इलायची, केसर, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. खूप सोपी रेसिपी आहे आणि सर्वांना खरंच खूप आवडते. तर वरून आल्यानंतर एक वेळेस मी पूर्ण घराची झाडझूड वगैरे केली आणि नंतर पाणी ठेवायचं राहिलं होतं आंघोळीसाठी, तर पाणी तपेपर्यंत हे जे रात्री दही बांधून ठेवलं होतं याचं मी इथे श्रीखंड बनवून घेणार आहे. पाणी तपेपर्यंत माझं श्रीखंड बनवून होईल. तर या वेळेला आरुष, आरुषचे पप्पा आणि लक्ष्मी सर्व मंदिराकडे गेलेले आहेत. तर जेव्हा मी वर गेले होते तेव्हा त्या तिघांच्या आंघोळी देखील झाल्या होत्या आणि आंघोळी वगैरे करून ते मंदिराकडे गेले होते. तर इथे मी पाणी तपेपर्यंत पूर्ण श्रीखंड बनवून घेणार आहे आणि नंतर आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे करायची आहे. आणि आता जवळजवळ साडे अकराचा टायमिंग झालेला आहे आणि सर्वांचा भुकेचा सुद्धा टाईम झालेला आहे. तर मला दुपारी सर्वांसाठी स्वयंपाक बनवायचाच आहे. तर सकाळी मी नाश्त्यासाठीच काहीतरी बन बनवणार आहे, कारण मागच्या रविवारीसुद्धा पाहुणे आले होते, त्याच्यामुळे मागच्या रविवारीसुद्धा दुपारी स्वयंपाक केला होता आणि सकाळी नाश्त्यालाच बनवलं होतं आणि या रविवारीसुद्धा सेम तसंच होणार आहे. तर पाहू शकता, पाहताच तोंडाला पाणी सुटेल असं आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. फक्त एकदा व्यवस्थित मॅश करून त्याच्यामध्ये मी पिठी साखर ॲड केलेली आहे, नंतर काजू बदाम टाकलेले आहेत बारीक कट करून. हवं तर तुम्ही याला फ्लेवरसाठी इलायची पावडर, केसर देखील टाकू शकता. तर इथे पाहू शकता एकदम क्रीमी मार्केटसारखं आपलं श्रीखंड घरच्या घरी आणि अगदी कमी वेळात आणि अगदी कमी साहित्यात तयार झालेला आहे. इथे पाहू शकता नाश्त्यासाठी इथे मी शेवयाची खिचडी बनवलेली आहे आणि लक्ष्मीसाठी इकडं उपमा बनवून घेतलेला आहे. तर वरचं सर्व आवरून घेतल्यानंतर मी खाली आली होती आणि खालची सर्व साफसफाई वगैरे झाली, आंघोळ वगैरे झाली. आता मी ही खिचडी होईपर्यंत देवपूजा करून घेणार आहे आणि लक्ष्मी मॅडम माझ्याजवळच आहेत. काय तर मी देवपूजा वगैरे करून घेते आणि नंतर नाश्ता करणार आहे. तर नाश्ता वगैरे आवरून मी लगेच लागलेली आहे स्वयंपाकाला. तर इथं कुकरसुद्धा लावून घेतलेला आहे आणि स्वीटमध्ये मी इथं गुलाबजामुन बनवणार आहे. तर तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे सकाळचे भांडे वगैरे तसेच राहिलेले आहेत, ते नंतर गुलाबजामुन बनवणं झाल्यानंतर घासून एकदा किचन ओटा आवरून घेणार आहे. तर गुलाबजामुनसाठी इथे मी पाक बनवायला घेतलेला आहे. तर शेगडीवर पाक बनवून ठेवलेला आहे आणि आता लगेच बनवणार आणि लगेच हे गुलाबजामुन मी तळून घेणार आहे. तर लक्ष्मी बाल्कनीमध्ये खेळत आहे, तिचे नाना आलेले आहेत. तर इकडे पाहू शकता, तर इथे पाहू शकता मॅडम खेळत आहेत आणि हे लक्ष्मीचे नाना आहेत. तर ही ड्युटी लक्ष्मीची आहे, कारण लक्ष्मीचे नाना आणि मामा दोन्ही सुद्धा आलेले आहेत. आज मामा म्हणून लक्ष्मीला सांभाळण्याची ड्युटी नानाकडे आहे आणि तोपर्यंत मी माझा स्वयंपाक आवरून घेते. लक्ष्मी, नानाला परेशान करायचा,
चहा दे ना, चहा दे,
चहा दे बा.
नानाला परेशान करायचं आहे पिल्लू. तर लक्ष्मी तिच्या नानासोबत खेळत आहे तोपर्यंत इकडे मी गुलाबजामुन देखील बनवून घेतलेले आहेत आणि साईडला कुकर लावलं होतं, ते कुकर देखील झालेलं आहे. तर लगेचच शेगडीवर मी गुलाबजामुनसाठी चासणीसुद्धा ठेवलेली आहे. अगदी इन्स्टंट हे गुलाबजामुन तयार होतात. केल्यानंतर अगदी दहा ते पंधरा मिनिटात खायलासुद्धा तयार होतात. तर इथे मी स्वीटमध्ये आज गुलाबजामुन बनवायला घेतलेले आहेत. तर हे पॉकेटचे गुलाबजाम आहेत. जर खव्याचे वगैरे बनवले तर अर्धा तास मुरण्यासाठी लागतो, पॉकेटचे लगेच मुरतात. आणि इथे दुसरी बॅचसुद्धा मी टाकलेली आहे. तर कमी गॅसवर दुसरी बॅच टाकली होती आणि दुसरी बॅच होईपर्यंत साईडला मी भांडेसुद्धा जे पडले होते तेवढे घासून घेतलेले आहेत आणि नंतर राहिलेला बाकीचा स्वयंपाक करून घेणार आहे. तर दीदी वगैरे ते आलेलेच आहे तिकडे, दीदीचे पाहुणे राहतात त्यांच्याकडे दीदी गेलेली आहे. तर ती येईल तोपर्यंत माझा अर्धा थोडाफार स्वयंपाक होऊन जाईल. तर इथे पाहू शकता गुलाबजामुनसुद्धा तयार झालेले आहेत. तर याची डिटेल रेसिपी हवी असेल तर जेव्हा मी व्लॉग बनवत नव्हते तेव्हा मी याची डिटेल रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. तर तुम्ही तिथे नक्कीच पाहू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर इथे पाहू शकता थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत, जास्त थंडसुद्धा होऊ द्यायचे नाही. फक्त जे आपण तळताना वर काढल्यावर त्याच्यातलं तेल व्यवस्थित मुरलं की लगेचच आपल्याला साखरेच्या पाकामध्ये घालायचे आहेत आणि नंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे आपले गुलाबजामुन खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. तर गुलाबजामुन वगैरे बनवून झाले नंतर मी पीठसुद्धा मळून ठेवलं होतं आणि तितक्यामध्ये यांची फरमाईश आली की यांना गुलाबजामुन खायचे होते. तर मी त्या तिघांसाठी गुलाबजामुन घेऊन आले होते की इथे मला बाल्कनीत आल्यानंतर सुंदर असे फुलं दिसले. तर आज सकाळपासून मला या फुलांकडे पाहणंसुद्धा झालं नाही. तर पाहू शकता आज किती बाल्कनीमध्ये फुलं आलेले आहेत. पांढऱ्या जास्वंदाला तर सहा सात फुलं आलेले आहेत आणि गुलाबाला सुद्धा एक फुल आहे. तर जेव्हा मी बाल्कनीमध्ये फुलं पाहत होते तेव्हाच माझी दीदी आणि माझा भाऊ आला होता. तर दीदीचा मुलगा देखील आला होता. लक्ष्मीने दीदीच्या मुलाला वगैरे राख्या बांधल्या आणि थोडा वेळ बसलो गप्पा मारत आणि लगेचच ती गेली, कारण तिला खूप दूर जायचं होतं. तर माझा भाऊ तिला सोडून आला होता आणि सोडून आल्यानंतर मी राहिलेला स्वयंपाक केला. दीदी आली तेव्हा तिला जेवायचं नव्हतं म्हणून मी स्वयंपाक स्टॉपच केला. तिनं थोडंसं वरण भात वगैरे खाल्ला आणि गुलाबजामुन वगैरे खाल्ला आणि तेवढ्या तसं थोड्या वेळाने ती निघून गेली. माझा भाऊ तिला सोडायला गेला होता आणि तिथून आल्यानंतर मी ह्या तिघांना जेवायला वाढलं होतं. तर यांच्या गप्पा चालू होत्या आणि कुणालाही माहीत नव्हतं मी शूटिंग करत होते म्हणून. तर इथे मी त्यांची थोडीशी क्लिप शूट करून घेतलेली आहे.
आणि माझ्या भावानी येताना एवढं सारं काही घेऊन आला होता शेतातला भाजीपाला वगैरे, तर ते तुमच्यासोबत मी नंतर शेअर करणारच आहे. हे सुद्धा त्यानेच आणलं होतं. आणि इकडे माझा स्वयंपाकसुद्धा चालू आहे. आता जवळजवळ पाच वाजत आहेत संध्याकाळचे. तर सकाळपासून लगातार कामातच होते, पण सर्व काही मला शूट करता आलं नाही. दीदी आल्यावर आम्ही गप्पा मारण्यातच व्यस्त झालो आणि मोबाईल मुलांनी घेतला तर तर शूट झालंच नाही. नंतर राख्या वगैरे बांधल्या. मी सर्वात अगोदर गोविंदाला राखी बांधली, नंतर भैयाला बांधली. तर यावर्षी सर्वांसाठीच मी राखीला शर्ट घेऊन आले होते. आणि हा माझा मुलगा आरुष आणि हा लक्ष्मीचा मावस भाऊ. हे पाहू शकता माझ्या आईने काय काय दिलेलं आहे भावासोबत. तर इथे तर हिरव्या मिरच्या दिलेल्या आहेत, हे त्यांच्या शेतामध्येच आहेत. आणि त्याच्यानंतर शेपूची भाजीसुद्धा दिलेली आहे, ही सुद्धा शेतामध्येच आहे. कोथिंबीर. आणि त्याच्यानंतर ही एक रानभाजी आहे, मला आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडते, त्याच्यामुळे भरपूर सारे दिलेली आहे. दोन तीन वेळेस ही रानभाजी होईल. आणि ह्या मुगाच्या शेंगा आहेत, तर पाहू शकता. आणि त्याच्यानंतर माझी हळद संपली होती, तर मी आईला हळद सांगितली होती फोनवर. तर हे पाहू शकता, ही सुद्धा एकदम ऑर्गॅनिक हळद आहे शेतातली. तर त्यांच्या शेतामध्ये खूप सारी हळद असते आणि त्या हळदीमध्येच हा भाजीपाला लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर ह्या एक डझन वाट्या आहेत, पाहू शकता. तर मी खूप दिवसापासून आईला म्हणत होते वाट्या घ्यायच्या घ्यायच्या, तर आईच्या लक्षात होतं. आणि इथे पाहू शकता फायनली आईने मला एक डझन वाट्या घेऊन दिलेल्या आहेत. आणि ह्या माझ्या जुन्या वाट्या आहेत तशाच आहेत. तर इथे पाहू शकता सर्व ह्या शेतातीलच भाज्या आहेत.
अबो अबो मारती मारती मार बरं. अबो अबो हा मार मार बरं मार बरं इकडे ये धर धर. आईला मारती मला मारती का मारती का
मार मार मार.
मारती अबो सोड सोड. आहे चाव चावती का चावती का चाव बरं चाव बरं. अबो अबो सोड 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 सोड.
तर गोविंदाला राखी वगैरे बांधून त्याला वाट लावलं आणि नंतर मी सुद्धा जेवण केलं, कारण साडेपाच पावणे सहाचा टायमिंग होता आणि सकाळी मी थोडासा नाश्ताच केला होता. नंतर जेवण केल्यानंतर लक्ष्मी गोविंदा जायच्या अगोदरच झोपी गेली होती, गोविंदा जेवायच्या अगोदरच. तर नंतर मी पण थोडा वेळ पडले आणि बाकीचे कामं तसेच राहिले. तर किचन वाटा वगैरे आवरायचा राहिला होता, भाजीपाला ठेवायचा राहिला होता, सर्व कामं राहिले होते. आणि नंतर भैया आले, तर भैया जवळजवळ सातच्या टायमिंगला आलेले आहेत. तर ह्या पाहू शकता दोघांची मस्ती कशी चालू आहे. लक्ष्मी सर्वात जास्त आमच्या तिघांना सोडून सर्वात जास्त क्लोज आहे तर ती भैयासोबतच, कारण त्यांच्यासोबत खरंच खूप छान खेळते. नाहीतर तिला मम्मी पप्पा नाहीतर आरुष लागतोच, ह्या तिना तिघापैकी एक लागतोच. आणि जेव्हा अर्जुन भैया येतात त्यांच्यासोबत इतकी रमते, तर पाहू शकता त्यांना वाकडं लावत आहे. आणि नंतर आम्ही राख्या वगैरे बांधून घेतल्या. तर आता जवळजवळ पावणे आठ झालेले आहेत संध्याकाळचे. तर इथे आमच्या राख्या बांधणं चालू आहे. लक्ष्मीने तिच्या पप्पाला नानाला राखी बांधली आणि दोघं पण खरंच खूप खुश झाले, कारण पहिल्यांदा लक्ष्मीने त्या दोघांनासुद्धा राखी बांधली होती. आणि बहीण नसल्यामुळे खरंच खूप भावकसुद्धा होते दोघंसुद्धा, दोघंजणसुद्धा. आणि इथे पाहू शकता मॅडम पायासुद्धा पडत होती. आणि नंतर आरुषला लक्ष्मीने बांधली. जेव्हा गोविंदा होता तेव्हा लक्ष्मी झोपी गेली होती, त्याच्यामुळे तिची राखी बांधणंच राहिली. आणि मग आता आरुषनं सुद्धा लक्ष्मीला राखी बांधून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता हा माझा दुसरा लहाना भाऊ आहे वैभव. तर हा काल आला नव्हता, तर हा दुसऱ्या दिवशीचे फोटो आहेत. तर दुसऱ्या दिवशी तो आला होता, कारण तो यात्रेला गेला होता आणि तिकडून यायला वेळ झाला, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी आलं की लगेचच इकडे आला होता. आणि नंतर हे दुसऱ्या दिवशीचे काही फोटो आहेत. आणि लक्ष्मीसाठी खाऊ घेऊन आला होता. आणि हा माझा मावस भाऊ आहे, हा देखील दुसऱ्या दिवशीच आला होता. त्याचेसुद्धा मी काही थोडेफार फोटो याच्यामध्ये जोडलेले आहेत, कारण त्या दिवशी यालासुद्धा येणं झालं नाही, हा सुद्धा पुण्याला गेला होता, त्याच्यामुळे हे दोघंजण दुसऱ्या दिवशी आले होते. आणि याने तर लक्ष्मीसाठी भरपूर सारे गिफ्ट आणले होते, शर्ट, चॉकलेट वगैरे. आणि बहिणीसाठी तर काहीच नाही, पण बहिणीने त्याला गिफ्ट दिलेलं आहे. पाहू शकता मी सर्वांसाठीच यावर्षी गिफ्ट घेऊन आलेली होते. तर असा झाला आमचा हा राखीचा कार्यक्रम. आणि ही माझी मावशी आहे, जी की लक्ष्मीसाठी आली होती. तर हे पाहू शकता मैत्रिणी, सर्व गर्दा गर्दा पडलेला आहे आणि मी तशीच झोपी गेले होते थोडा वेळ. आणि नंतर उठल्यावर सर्वांचे फोन वगैरे आले होते. नंतर माझं यूट्यूबचं कामसुद्धा केलं आणि माझं किचनकडं येणंच झालं नाही. तर आता मी हे सर्व आवरून घेणार आहे पसारा, आणि नंतर भांडी वगैरे करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करणार आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.